एक आम्हाला मतदान हे बाळामामांना करायचंय, इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचंय, आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करायचं, ही मानसिकता झालेली आहे. आम आदमी पक्षाच्या बाबत जर म्हणायचं म्हटलं तर केजरीवाल साहेबांना ज्या वेळेला जेलमध्ये टाकलं आणि सॉरी जेलमध्ये टाकण्या अगोदरचं जे वातावरण होतं ते जर वातावरण बघितलं तर निश्चितपणे सहानुभूतीची लाट ही आम आदमी पक्षाच्या बाबत आणि इंडिया आघाडीच्या बाबत तेवढीशी नव्हती. परंतु ज्या दिवशी आम आदमी पार्टीचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलं, त्यांना जेलमध्ये टाकल्यानंतर जी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे आणि जी इंडिया आघाडीच्या बाबत एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालेले आहे आणि मोदी सरकारच्या विरोधात निगेटिव्ह वातावरण झालेले, ते भविष्यामध्ये वीस तारखेला आपल्याला भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बाळामामांना मतदान करताना दिसून येईल आणि चार जूनला निश्चितपणे बाळामामा हे निवडून आलेल्याचं आपल्याला जाहीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्व.